मतदार भगिनी आणि बंधूंचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. गेले 2.5 वर्ष महायुती सरकारने धाराशिव जिल्ह्यावरती जो न्याय केला, जो न्याय आपल्याला दिला, मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला विकास कामांना गती दिली, मंजुरी दिली, चालना दिली, पैसे दिले आणि त्यामुळे स्वाभाविकपणे आपल्या चेहरामोहरा बदलणार आहे. होत असलेल्या या कामांवरती आणि घेतलेले जे प्रचंड लोककल्याणकारी निर्णय होते त्याच्यावरती पूर्ण विश्वास ठेवून मतदार भगिनीने, बांधवांनी जो पूर्ण विश्वास ठेवला आमच्यावरती, त्याबद्दल मी मनापासून आभार व्यक्त करतो. सर्व आमचे नेते, कार्यकर्ते महायुतीचे, त्यांनी जे अतिशय ताकदीने हा पूर्ण इलेक्शनचा लढा, ही प्रक्रिया पूर्ण जी अतिशय उत्कृष्टपणे राबवली, त्यांचे देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो.
दादा, लोकसभेची 52,000 लीड 30,000च्या लीडकडे कूच करताय, काय भावना आहेत?
52,000 आणि तो जो लोकसभेचा विषय आहे, तो खरं तर वेगळे सगळे संदर्भ होते आणि दुर्दैवाने जे काही फॉल्स नॅरेटिव्ह, जे काही खोटं सांगितलं गेलं, त्याच्यावरती लोकांनी विश्वास ठेवला आणि मतदार जे आहेत ते परत परत अशा खोट्या चुकीच्या गोष्टींवरती विश्वास ठेवत नाही, हे आजच्या निकालामधनं जाहीर होतंय, स्पष्ट होतंय. आणि जे काम करणारे लोक आहेत, जे खरोखर जनतेसाठी वेळ देतात, त्यांच्या पाठीमागे जनता उभी आहे, हे परत एकदा स्पष्ट झालंय.
आपल्या प्रत्येक सोहळ्याला अगदी चार चांद लावण्यासाठी, प्रत्येक इव्हेंटला अविस्मरणीय बनवण्यासाठी आम्ही आहोत आपल्या सेवेत. तुळजापूरकर इव्हेंट मॅनेजमेंट सर्व्हिस. आमच्याकडे उपलब्ध आहे बलून डेकोरेशन, कार डेकोरेशन, मंडप डेकोरेशन, बर्थडे पार्टी, नामकरण, हल्दी डेकोरेशन, साखरपुडा, गृहप्रवेश डेकोरेशन, बँड, डीजे, घोडा, वधूवर मेकअप, मेहंदी, अक्षदा पॅकिंग, देवकार्य आणि सर्व प्रकारच्या सोहळ्यांसाठी परफेक्ट डेकोरेशन आणि इव्हेंट मॅनेजमेंट. तर मग वाट कसली बघताय? आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक ग्राहकांच्या पहिल्या पसंतीच्या तुळजापूरकर इव्हेंट मॅनेजमेंट सर्व्हिसला आजच संपर्क करा. सागर बनसोडे, 9922855567. शाईन शेख, 9527331317.